व्हिडिओ करायला.
जनावर आहे ते
रानामध्ये
किती जनावर आहे? आणि घरी कोण कोण आहे?
घरी कुणी नाही.
नाही नाही, म्हणजे लेकरं बाळ आहे.
दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत, एक मंडळी ते Beedला लावले पाहुणे.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. गेल्या 20 दिवसापासून Beedजवळ असणारी ही कपिलधारवाडी आहे, ती रोज थोडी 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 जी काही परिसर आहे डोंगराचा हा खाली सरकताना पाहायला मिळतो आहे.
मी या ठिकाणी उभा आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी तुम्हाला याच ठिकाणाहून या ठिकाणची परिस्थिती दाखवली होती. मात्र आज ती परिस्थिती पाहायला गेली तर अत्यंत भयानक स्थितीमध्ये पाहायला मिळते. या घरामध्ये गेल्या वर्षी दिवाळीला सर्व माणसं होती, या ठिकाणी दिवाळी साजरी केली होती. मात्र आता दिवाळीचा सण आहे, पहिलाच दिवस सणासुदीचा आहे, मात्र या घरात सध्या एकही व्यक्ती नाही. कारण नैसर्गिक आपत्तीच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. शासन प्रशासनाच्या आदेशानं या घरातील सर्व सदस्य सध्या स्थलांतर करण्यात आले आहेत. मात्र त्यांची अडचणी प्रचंड आहेत. सणासुदीचा सण आहे, नातेवाईक या ठिकाणी येताना नक्कीच पाहायला मिळतील. मात्र सध्या हे घर ओस पडलं आहे. या दारामध्ये त्यांनी गेल्या दिवाळीला दिवाळी साजरी केली होती. मात्र या वेळेला मात्र त्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी दारच नाही. या दारामध्ये किमान 20 फुटाचा खड्डा नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतोय. माझ्या पाठीसमोर पाहायला गेलं तर जी काही भिंत आहे त्या भिंतीला तडे घेऊन ती भिंतसुद्धा खाली पडली गेली आहे. 15 दिवसापूर्वी फक्त 2 फूट ते 3 फूट जमीन खाली गेली होती. मात्र आज परिस्थिती पाहायला गेली तर ही परिस्थिती खऱ्या अर्थानं पाहायला गेली तर 20 फूटपेक्षा जास्त ही जमिनीमध्ये हा घराचा भाग जे आहे, दार आहे, ते खाली खाली सरकताना पाहायला मिळत आहे. ही 10-15 फूट आणि घर आहे 15-20 फूट, म्हणजे जवळपास 30 फुटाचा अंतर या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहे. पाऊस असता तर ही परिसर आहे पूर्णतः गडप झाला असता, मात्र पाऊस नसल्यामुळं ही जमीन रोज थोडी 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 खाली जाते. सांगायचं म्हटलं तर कपिलधारवाडीतले सर्व नागरिक रोज गावाकडे येतात, गावाला पाहतात, गाव खड्ड्यात गेले का पाहतात आणि पुन्हा वापस जातात. मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी याच ठिकाणी कपिलधारवाडीमध्ये या गावात येतात, गाव खड्ड्यात गेले का पाहतात. मात्र पुन्हा अजून दैनंदिन गेल्या 20 दिवसापासून हीच परिस्थिती आहे. मला शासन प्रशासनानं अजून कुठलीच कसलीच कसल्याच प्रकारची या नागरिकांची, या गावकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यांच्या प्रचंड अडचणी आहेत. या ठिकाणी शेती आहे, या ठिकाणी गुरढोर आहेत, त्याबरोबर विद्यार्थ्यांची शाळासुद्धा याच ठिकाणी होती. मात्र त्यांना स्थलांतरित करण्यात आलं असलं तरी त्यांच्या अडचणी मात्र प्रचंड आहेत. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट. गावकरी काय म्हणतायत, सध्याची परिस्थिती काय आहे, शासन दरबारी ह्यांचं काय चालू आहे हे जाणून घेण्याचा आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करू. गाडी जाते. हो.
2023ला गेलते का तडे असे?
त्यावेळेस तडे नव्हते तिकडं पलीकडे चांगलं डासवलं होतं. तर निवेदन दिलं वरिष्ठांना. तुमचं काय नाव म्हणले?
मी आहे कपिलधारवाडीमध्ये. गेल्या 20 दिवसापासून या ठिकाणचे काही नागरिक आहेत, शेतकरी आहेत, प्रचंड यातना सहन करायला या ठिकाणी त्यांना करावं लागतात, कारण शासन प्रशासन अजून कुठे दखल घेतली नाही. मात्र दिवाळीचा सगळ्यात मोठा सण आहे, सणाचा पहिला दिवस आहे. काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. माझ्यासोबत शिंदे बाबा आहेत. बाबा, या गावामध्ये कधीपासून राहता तुम्ही आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर दिवाळी ह्याच्या अगोदरची कशी होती आणि आजची कशी आहे?
हा, लय आहे, बेकार चालली.
काय नाव आहे एकंदरीत पाहिलं गेलं तुमचं?
हं?
काय नाव आहे?
लक्ष्मण शिंदे.
कोण कोण राहता इथं?
इथं मी आता सध्या एकटाच आहे. Beedला लावलीत मंडळी पोरं.
कशामुळं?
ह्या जागाच नाही असं 13 पायड्या बिचाराला.
सरकार काय म्हणतंय?
बांधून देतो म्हणते वरी पाच कवा देईन तेव्हा खरं.
आज दिवाळीचा सण आहे. गेल्या वर्षी तुम्ही घरी दिवाळी केली होती, यावर्षी दिवाळीचे लोक कुठे आहेत?
हो. पांगलेच कोणी कपिलधारात, कोणी असं रानाने कुठं कुठं पांगून जेवायला कपिलधारमध्ये जाते.
झोपायला?
कपिलधारमध्ये संध्याकाळी.
आता शेतामध्ये कुठे चाललात?
आता जनावर सोडायचे, डोंगरात जायचे, 2 बैल 2 गाई.
सरकारकडे काय मागणी, सरकारकडनं काय करायला पाहिजे?
सरकारला म्हणतो तर घरं बांधून द्या आम्हाला, जागा द्या. अजून काही त्याचं नियोजनच नाही, काय सरकार देखीलच द्यायना.
हे किती दिवस झाला असं घटना घडली?
20 दिवसाच्या पुढे झालं.
काय काय अडचण द्या तुम्हाला सध्याला गावात?
सध्या अडचण काय आहे, शाळा बंद पडल्या, माणसं पांगली जिकडे तिकडं, लईच अडचण येते.
लाईट आहे गावाला? लाईट आहे का?
लाईट नव्हती पण रात्री आली. रात्री हां, 20 दिवस नव्हती, रात्री आली.
20 दिवस पाणी नव्हतं, पाणी. बरं. यावर्षी दिवाळी कशी आहे मग?
दिवाळी काय चालली अशीच आता बिनांगुळीची.
नक्कीच पाहिलं गेलं तर दिवाळीचा सण हा सगळ्यांसाठीच दिवाळी करणारा असतो, मात्र या ठिकाणची दिवाळी होणार नाही, कारण प्रत्येक माणूस आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी सध्या स्थलांतरित करण्यात आला आहे. दिवाळी करायची म्हटलं तर घर पाहिजे आणि घरच नाही, घरामध्ये जागाच नाही, रस्त्यावर पूर्णतः खड्डे आणि गाव गारड्याच्या स्थितीमध्ये नक्कीच पाहायला मिळतंय. त्या गावचा खऱ्या अर्थानं अंदाज या ठिकाणानंतर येतो.
कपिलधारवाडी.
किती दिवस झाले या ठिकाणी राहतात?
आता 20 एक दिवस झालं की.
शासन प्रशासन काही दखल घेतली नाही?
प्रशासन ते येत आहे बरं का, येत आहे, त्यांचं पुरतं जर केलं आहे त्यानं काय करायचं ते.
हां हां.
आणि
आज दिवाळीचा सण मोठा आहे, पहिल्यांदाच तुम्ही घरापासून बाहेर आहेत, काय वाटतंय?
आता काय करणार, आता आलोय आपलं नशिबाला म्हणले हो. हां, होते आता ते करते ना शासन प्रशासन करीन काही. हां, राजनीती
कपिलधारवाडीमध्ये काय काय राहिलं तिथं गावात?
काय ना, जनावर ढोर असतात संध्याकाळच्या तिथं.
झोपाय संध्याकाळी इथं
हा, मग आम्ही चकरा बिकरा मारतो तर रातभर जनावर ढोरासाठी तिकडं. हा, काही झोप देत, काही पटांगण बघून झोप देत कवा तिथं.
काय असेल शासनाकडे मागणी?
आता शासनाची मागणी आता ते काय आता पुनर्वसन करा म्हणतो, मग आता ते कसं कसं चाललंय कुणा त्यांचं. हां
दिवाळीच्या सणाला पहिल्यांदाच बाहेर आहेत.
हा, पहिल्यांदाच म्हणायचं आणि काय, पहिल्यांदाच बाहेर काय करा. हां.
अडचणी भरपूर आहेत. शाळेची पंचायत आहे, जायची यायची सोय नाही. आता बस येत होती पण आता रस्ता खराब झाल्यामुळं ते बस बी येईना झाली. तर रात्रीच्याला लाईट नाही आम्हाला, बंद केलेली लाईट बी, त्यामुळं
किती दिवसापासून चालू आहे असं आहे आणि आता दिवाळीचा पहिला दिवस आहे, काय वाटतंय मनाला?
काय आम्ही सण तर केलाच नाही, कारण की आम्हाला इथं राहायला सांगितलंच नाही आहे. कपिलधारमध्ये राहायचं सांगितलंय ना.
कसं आहे दिवसभर कसं करतात?
दिवसभर रात्रीच्याला तिथं झोपाय जातो, दिवसभर शेतातले काम करतो.
काय असेल सरकारकडे मागणी?
हेच आमचं इथून आम्हाला गाव समजा दुसरीकडे हे करायला पाहिजे त्यांनी.
समस्या काय आता, हे जीवनाची हानी होण्यापेक्षा एक स्थलांतर आपलं मंदिरामध्ये राहायला गेलेलं ठीक वाटतंय.
दिवाळीचा सण आहे, अनेक कुटुंबातले सदस्य दिवाळीला आले असतील, मुली असतील, मुलं असतील, काय वाटतंय?
काय तिथं मंदिरात जाऊन राहिल्याशिवाय आम्हाला पर्याय काही नाही. तर लाईटची सोय नाही आहे, पुन्हा जीवनाला धोका असल्यामुळे आम्ही रात्रभर तिथं थांबतो, दिवसा येऊन शेतीमधले कामं करतो.
काय असेल मागणी सरकारकडे?
सरकार का मागणी एवढी आम्हाला स्थलांतर व्हावं एखाद्या ठिकाणी सर्व समजा गावकऱ्यांना. तरी शासनाला जर धोका दाखवलेला आहे, पण त्याची प्रतिक्रिया 1 तारखेपासून काहीच नाही आतापर्यंत अजून आलेली.
बोलायचं होतं.
काय नाव आहे भैया? शाळेत जातो?
शिंदे शिवराज. हा.
कितवीला आहे?
नववीला.
मग आता कसं जातो शाळेत? गाडी तर येत नाही.
गाडी येत ना, चलत जावं लागतं आता.
जातच चलत.
हा.
आणि परीक्षेला काय गेलता का मग?
हा, चलतच.
चलतच मांजरसुंब्याला?
हा.
बर. हो, काही दिवस गेला नसताना सुरुवातीला?
नाही नाही,
किती दिवस बुडली?
नीट पेपरलाच गेलो, ते झालं की त्याचं.
हां, डायरेक्ट परीक्षेलाच गेले, मध्ये गेलेच नाही.
नीट पेपरलाच गेलो होतो. हा. नाही.
किती 15 एक दिवस
हो, 15 एक दिवस.
गेलेच नाही? 15 दिवस शाळा बुडली, थेट परीक्षेलाच.
नाही. हां. हा.
काय नाव म्हणला?
शिंदे शिवराज.
शिवराज शिंदे.
हा.
नववीला आहे.
हा.
बर. कुठं राहता मग तुम्ही?
बिबट्या या इकडं रानातच म्हणायचं डोंगराला.
बाबा.
कोणाला परवा दिवशी का त्या कोट्यावर खाल्लं वासरू इथं मारलं जे संध्याकाळी 8 वाजता बेकार आहे.
हो. काय नाव? दिवाळी मग आता ह्याला बोलवलं असतं दिवाळीला याच्यामुळे.
नाही म्हणा, आम्हीच त्यांच्या इथे जातो कधी कधी संध्याकाळी. आता 2 रोज बुडलं तरी कोळवाडीला तिथे.
ते कुठं राहतात? कोळवाडीला दिल्ली. दरवर्षी बोलीत असताना दिवाळीला.
आम्ही आणतो तिकडे त्यांनाच आहे काही नाती इथं मोठ्याला.
हा हा ना,
यावर्षी काय आता आपलं आपणच जायचं काम.
आपलाच राहायचं ठिकाण नाही.
हो ना, ठिकाणच नाही आम्ही. मला एक मुलगा आहे, ते दोघं तिकडे जाते आणि मी आणि आमची माणसं त्या म्हशीपाशी जाऊन पडावं लागतं. 2 म्हशी आहेत आपल्या आणि 2 एक दोन वगारायचे.
शेतात काय गोठा आहे काय?
गोटा आता दुसऱ्याच्या गोट्यात बांधतो सध्या मोकळा आहे.
मग दुसऱ्याच गोठ्यात झोपतात काय? तुमच्या गोठ्यातच झोपावं लागत असेल.
हो, तिथंच आहे. हा, आता तरी बाज नेली नाही तर बाज नव्हतं काय नाही.
आणि पोरं कुठं झोपते?
पोरं मग त्या मुलीच्या तिकडे जाते ते. 2 नाती आणि एक मुलगा त्याला, 2 मुली नाही एकच.
मुलं किती? दोन मुलं आहेत का?
सगळ्याच्या घराला ते रस्त्यात निघाले असतात. नॉर्मल नॉर्मल चिरा असतात हा. त्यात परत 2 दिवसात झाडं पण पडलेले.